अंबरनाथमध्ये भाजपा आरपीआय युतीची प्रचंड लाट. अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत भाजपा आणि आरपीआय आठवले गटाच्या युतीने प्रभाग क्रमांक 18 अ आणि प्रभाग क्रमांक 18 ब मध्ये प्रचाराची सुरुवात करताच संपूर्ण शहरात राजकीय वातावरण तापले आहे. भाजपा आरपीआय आठवले गटाचे अधिकृत घोषित उमेदवार ऐश्वर्या चंद्रकांत मोटे आणि मलप्पा भीमराव सांगोलकर यांचा प्रचार आज अक्षरशः झंझावत वेगाने झाला. रॅली, पदयात्रा, घरोघरी संपर्क आणि भव्य शक्ती प्रदर्शनामुळे दोन्ही प्रभागामध्ये जोरदार पकड जाणवत होती. भाजपा आरपीआय आठवले गटाच्या अधिकृत उमेदवार ऐश्वर्या चंद्रकांत मोटे यांच्या प्रचाराला आज महिलांसह पुरुषांचा ऐतिहासिक प्रतिसाद लाभला. प्रचारादरम्यान तिरंगी फडकणारे कार्यकर्ते आणि घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. प्रचारादरम्यान विकासाचा महत्वाचा अजेंडा घेऊन ऐश्वर्या मतदात्यांपर्यंत पोहोचली.
नमस्कार, माझं नाव ऐश्वर्या चंद्रकांत मोटे. मी भारतीय जनता पार्टी व आठवले गटाचे अधिकृत उमेदवार आहे, वॉर्ड प्रभाग क्रमांक 18 ब ची. तर मला की हे पक्ष यूथ जनरेशनला, जी नवीन पिढीला संधी देत आहे आणि मी स्वतः एज्युकेटेड आहे, सिव्हिल इंजिनियर आहे. तर मी पहिले तर पक्षाचे आभार मानते मला संधी दिल्याबद्दल. आणि गेले 25 वर्षापासून जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांनी काहीच डेव्हलपमेंट केलेली नाही आहे. तर आमचा एकच ध्यास आहे विकासाचा, की अंबरनाथमध्ये विकास हा झालाच पाहिजे.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे आणि माझे परिचय मल्लप्पा भीमराव संगोलीकर आहे आणि मी प्रभाग क्रमांक 18 अ मध्ये लढवित आहे आणि भारतीय जनता पार्टी जे विश्वास मला माझ्यावरती केला ते विश्वास मी लढवणार मी.
मी भारतीय जनता पार्टीतर्फे इथं निरीक्षक म्हणून वार्ड क्रमांक 18वरती आलेलो आहे आणि त्यांचे आपले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार ऐश्वर्याताई मोटे आणि मलप्पा सांगोलेकर हे अधिकृत उमेदवार आहेत. मला एक सांगायचं आहे की अंबरनाथमध्ये जे आताची जी परिस्थिती चालली आहे इथली डेव्हलपमेंटसाठी आणि आज आमचे उमेदवार हे वेल एज्युकेटेड आहे, लक्षात ठेवा. आणि आपली पार्लमेंट टू पंचायत टू पार्लमेंटची आपली मोदी साहेबांची जी हे आहे सध्या आहे आणि आपले देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्यामार्फत आज आपल्याला इथं सुशिक्षित उमेदवार दिलेले आहेत आणि ह्या उमेदवारातर्फे ह्या अंबरनाथचा विकास, इथं डेव्हलपमेंट कशी होईल, हॉस्पिटल, म्हणजे बऱ्याचशा काही इथं समस्या आहेत. आता आम्ही आता फिरलो आहे ते संपूर्ण आता रॅली काढली. रॅलीमध्ये असं निदर्शन झालं की इथले जे 25 वर्ष सत्ताधारी आहेत ह्यांनी इथं कुठलं कामच केलेलं नाही. म्हणजे एकंदरीत की 25 वर्ष हे अंबरनाथमध्ये लोकांचे वाया गेलेले आहेत आणि आत्ता या आपले जे उमेदवार आहेत ते सुशिक्षित आहेत, त्यांना समजतंय आणि लोकांनी पण आम्हाला असं भरघोस लोकांनी सांगितलं की तुम्हाला खरंच आपण बदल कुठेतरी घडवला पाहिजे आणि ह्या बदल 100% अंबरनाथमध्ये बदल घडवणार आणि महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच बसणार ही खात्री वाटते. आणि या आमचं निशाणी, आमच्या ह्या दोघांची निशाणी आहे कमळ. त्या कमळावरती सर्व लोकांनी शिक्का मारून मोठ्या संख्येने त्यांना निवडून द्यावं ही अशी मी विनंती करतो. जय हिंद.
अंबरनाथ नगर परिषदेची निवडणूक 2025च्या निवडणुकीमध्ये भूमिपुत्र पार्टीतर्फे भारतीय जनता पार्टीला जाहीर पाठिंबा दिला आहे. याचं कारण असं आहे की जो विकासाची जी कामं आहेत ती फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते आणि आज अंबरनाथमध्ये विकास झालेला नाही. फक्त विकास कशाला बोलतात? नगरपालिकेने तर विकास केलेलाच नाही. विकास कुणी केला? जे सत्तेवर आहेत, जे गुरुवर्य मोदी साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, यांनी जे निधी दिला आहे, जे नाट्यगृहाला त्यांनी निधी दिला आहे. आज जो अंबरनाथचा जो विकास, जो मोठमोठे विकास झाल्यात, हे फक्त मोदी साहेबांमुळे आणि देवेंद्र फडणवीसमुळे झालेत. इथल्या नगरपालिकेने काहीच नाही विकास केला. आज प्रश्न आहे, गटारीचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे आणि जे समस्या आहेत, जे अंबरनाथमध्ये ज्या समस्या आहेत, जे सोडवायला पाहिजे, त्या नगरपालिका आतापर्यंत सोडवलं नाही. आणि जे सत्तेवर अगोदर होते, जे सत्तेवरती जे युतीच्या अगोदर होते, म्हणजे आता युती नाही नगरपालिकेला, भारतीय जनता पार्टी आणि इतर पक्ष म्हणजे जे वेगवेगळे लढत आहे. परंतु आज मला सांगायचं एकच आहे की अंबरनाथचा जो विकास आहे फक्त भारतीय जनता पार्टी करू शकते. त्यामुळं भूमिपुत्र पार्टीतर्फे जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि सांगायचं सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की सर्वांनी अंबरनाथचा विकास पाहिजे जे तर भारतीय जनता पार्टीलाच मतदान करावं. त्यांची निशाणी आहे कमल, कमल, कमल. कमलवरती शिक्का मारून त्यांना भरघोस मताने नगराध्यक्षाला व नगरसेवकाला निवडून देण्यावर.